नमस्कार सर्वांना, सर्वांचं स्वागत आहे Uttung Bharari या चॅनलवर. तर आजही आपण नेहमीप्रमाणे एका महत्त्वाच्या माहिती संदर्भात व्हिडिओ पाहणार आहोत. व्हिडिओ पाहण्यापूर्वी सर्वांना विनंती आहे, अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा, जेणे की सबस्क्राईब केल्याने काय होतं आहे, अशीच नवीन नवीन माहितीचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतात. तर पुढे माहिती काय आहे ते पाहूया. आपण पोषण ट्रॅकरवरती VHND लसीकरण कसं भरायचं त्या संदर्भात माहिती पाहणार आहोत. ॲपमध्ये कार्यक्रम मॉड्यूल, पोषण ट्रॅकर ॲपमध्ये कार्यक्रम मॉड्यूलमध्ये जायचं, त्यानंतर VHND मॉड्यूलला क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस ओपन होईल. तुम्ही पाहू शकता वर इथे आहे. इथे या कॉलममध्ये दिनांक टाकायचं. तुमचं ज्या दिवशी लसीकरण झालं असेल त्या दिवशीला क्लिक करून त्या दिवशीची दिनांक टाकायची. त्यानंतर हे AWCला क्लिक करायचं. मग AWC म्हणजे अंगणवाडी कार्यकर्ते, त्यानंतर AWH anganwadi मदतनीस, ANM. त्या दिवशी कार्यक्रमादिवशी कोण कोण उपस्थित होते त्या सर्वांना MPW असतात, आशा असतात, या सर्वांना क्लिक करायचं. त्यानंतर या मॉड्यूलमध्ये गरोदर माता, तुमचे गरोदर माता किती आहेत, त्या कार्यक्रमादिवशी किती हजर होते ते ते आकडा टाकायचं. 1 होते, 2 होते, 4, किती तुमचे असतील ते इथे आकडे टाकायचं. इथे गरोदर माता टाकल्यानंतर इथे स्तनदा माता, जे 9 माता आहेत ज्यांचे आपण 9 मातेला तरी लसीकरण करत नाही, त्यांचे बालक 6 महिने ते 0 ते 6 महिने ते बालकांना लसीकरण करतो. त्यांचे ज्या बालकांना लसीकरण करतो त्या दिवशी त्या बालकांचे किती माता उपस्थित होते त्यांचं इथे टाकायचं. त्यानंतर मुले किती हजर होते ते इथे टाकायचं. मग हे पौगंडावस्थेतील मुलगी म्हणजे किशोरी मुली किती होते ते या ठिकाणी टाकायचं. मग या मुलांची माता जे इथे ह्या कॉलम आहे यापैकी किती माता होते उपस्थित ते इथे टाकायचं. त्यांचे पालक किती उपस्थित होते त्यापैकी हे या कॉलममध्ये टाकायचं. त्यानंतर हा जो पुढील बटन आहे सबमिट बटनावरती क्लिक करायचं. अशा प्रकारे क्लिक करून सबमिट पुढील बटनावरती क्लिक करायचं. तुम्ही सबमिट केल्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर हे पाहू शकता तुम्ही, इथं वॅकेन्सी आहे, इथं supplement, testing, checkup, growth monitoring, इथं काउन्सिलिंग सर्व्हिस, एक मिनटं, इथे हे आहे एक नंबर. हे सर्व जण ह्या जे रिंग सर्कल केलेलं आहे त्या सर्वांना क्लिक करायचं आहे. ते एकेकांना क्लिक करून सर्व माहिती भरून घ्यायचं. जे गरोदर माता उपस्थित टाकलेलं होतं त्यापैकी त्यांचे किती लसीकरण झाले त्यांचे इथे आकडा टाकायचा आहे. तुम्ही पाहू शकता एक एक कॉलमला क्लिक करून सर्व कॉलम भरलेले आहेत. अशा प्रकारे हे शेवटचं कॉलम आहे काउन्सिलिंग सर्व्हिसेस, म्हणजे कोणता सल्ला दिला ते. आणि हे THR distribution, त्या दिवशी जर THR वाटप केला असेल तर तिथे किती जणांना वाटप केले ते द्यायचं. सहसा तरी प्रत्येक ताईंनी अंगणवाडीतच पोषण आहार THR वाटप करतात, म्हणून तुम्ही जर नसेल त्या दिवशी केलेला तर तिथे 0 दाखवायचं. तर एवढं सर्व माहिती भरल्यानंतर पुढे जा, म्हणजे सबमिट बटनावरती क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला विचारलं जाईल ही जी सादर केलेली माहिती व्यवस्थित आहे का तपासा म्हणून. तुमची जर माहिती व्यवस्थित असेल तर तुम्ही समाविष्ट करा म्हणून ला क्लिक करायचं. नसेल जर तुम्हाला काहीतरी राहिलं असेल असं वाटत असेल तर क्लिक अगोदर चेक करून घ्यायचं, रद्द करावरती करून चेक करून घ्यायचं. जर सर्व ओके असेल तर समाविष्ट करून टाकायचं. अशा प्रकारे पोषण ट्रॅकरवरील VHND माहिती भरलेली आहे. आणि अशाच प्रकारे पोषण ट्रॅकरवरील सर्व माहितीसाठी अन्य व असेच उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा, जेणे की त्यांनाही त्याचा माहिती मिळेल. आणखीन तुम्ही कोणत्या जिल्हा व प्रकल्पातून आहात कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.